Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
गोवा येथे झालेल्या 14 व 15 डिसेंबर रोजी चौथ्या ओपन इंडियन नॅशनल तायकोंडो स्पर्धेमध्ये सोलापुरातील सोमनाथ मल्लिकार्जुन दीक्षित या युवकास 52 गटात किलो वजनी गटात सिल्वर मेडल प्राप्त झाला असून तो दुसऱ्या क्रमांकावर विजेतेपद पटकावलं आहे. याच्या निवडीबद्दल सोलापुरातील संत रोहिदास सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने त्यांचा यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी समाजातील ज्येष्ठ आदरणीय राजशेखर जेऊरकर यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शाखा अभियंता संजय धनशेट्टी, शाहीर रमेश खाडे, संत रोहिदास सामाजिक संघटनेचे विठ्ठल होनमारे, मल्लिकार्जुन दीक्षित, प्रभाकर शिंदे, सोपान थोरात, श्रीकांत कांबळे, काकासाहेब भोसले, हरिभाऊ वाघमारे यासह मोठ्या प्रमाणात चर्मकार समाजबांधव उपस्थित होत्या.
आपल्या समाजातले
मल्लिकार्जुन दीक्षित,
सोमनाथ दीक्षित ह्या युवकानं 16 वर्षाखालील वयोगटामध्ये नॅशनल तायक्वांदो स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे. सिल्वर मेडल त्यांनी प्राप्त केलेलं आहे आणि ब्लॅक बेल्ट आहे त्याला. तर त्याच्या पुढील भावी आयुष्यासाठी समाजातर्फे खूप खूप शुभेच्छा.